त्या दिवशी गट निवडणुका निवडला जाईल आणि पाच तारखेला या ठिकाणी मुख्यमंत्री पदाची शपथ ग्रहण केली जाईल असा सगळ्यांचा अंदाज आहे आणि ते करावंच लागणार आहे असं या ठिकाणी स्थिती आहे शपथविधी सोहळ्याची तयारी पण झालेली आहे शपथविधी सोहळ्याला पंतप्रधान नरेंद्र मोदी सुद्धा उपस्थित राहणार मग मात्र खरा प्रश्न अजून पण आहे की मुख्यमंत्री कोण होते हे बघा हा शेवटी भारतीय जनता पार्टीच्या नेतृत्वाचा हा विषय आहे शेवटी ज्यावेळेस शिंदे साहेबांचा विषय आला त्यावेळेस साहेबांनी सरळ सांगितलं की माझा कुठलाहीच अडचण होईल अशा पद्धतीची मी वागणूक करणार नाही मी या ठिकाणी जे आदरणीय नरेंद्र मोदी साहेब आदरणीय शाह साहेब करतील त्या निर्णयाशी माझा शंभर टक्के पाठिंबा असेल असं स्पष्ट आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांनी या ठिकाणी सांगितलं आहे हे बघा बिलकुल नाराज नाही आहे एकनाथ साहेब हा माणूस हा वेगळा रसायन आहे त्यामुळे नाराज हा त्यांच्या जीवनातला कधी शब्द नाही त्यांनी फार खडतड प्रवास याच्यापूर्वी केलेले आहे आणि अडीच वर्षामध्ये त्यांना जे लोकांनी प्रेम दिलेलं आहे तर नाराज राहण्याचा प्रश्नच राहू शकत नाही गृह मंत्रालयाने महसूल खातं जे आहे ते आणि हेच दोघं खातं आपल्याला पुढे हे बघा खातं मागणं काही चुकीची गोष्ट नाही ना खातं मागणं हे मागणं हे काम आहे शेवटी तिघं जणं आहे त्यामध्ये वाटा हिस्सा पडेल मग मागूच नाही असं कोणी सांगितलं आहे मागितलं मागितल्यानंतर निर, नेतृत्व निर्णय घेतील आणि तो सर्वमान्य होईल होईल उद्धव ठाकरे म्हणतात की एवढं तुफानी पद्धतीने बहुमत मिळाल्यानंतरही या ठिकाणी सरकार स्थापन करण्याऐवजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे शेतातल्यानं पसंत करत ते कितपत योग्य आहे जे शेतात राहतात त्यांना शेत कळतं जे मलात राहतात त्यांना शेत काय करणार आहे त्यामुळे जो मातीशी जुडला आहे तोच नेता होऊ शकतो हे सिद्ध आहे आदित्य ठाकरे आदित्य ठाकरे म्हणतात की अशी पौर्णिमा शेती असते अशा पद्धतीने काय होतात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आदित्य ठाकरे सोन्याची चमचा घेऊन जन्माला आलेला माणूस आहे त्याला काय माहिती आहे आंदोलनं वगैरे आंदोलनं करून आम्ही मोठे केलंय त्यांना नाहीतर शिवसेना ही मोठी करण्यामध्ये जे लोक होते आज ते कुठे आहेत दिवाकरराव ते कुठे आहेत विचारा त्यांना लीलाधर डाके कुठे आहेत त्यांना विचारा वामनराव महाडिकांचं नाव कधी घेतलं जातं का विचारा हो हे सगळे विसरले आहेत त्या म त्या महालामध्ये आमच्यासारख्याची सुद्धा एक विट आहे त्या विटांना विसरले म्हणून संजय राऊत सारखं एक दगड घेऊन आले त्या दगडाने पूर्ण सत्यानाश करून टाकला त्यांच्या महालाचा खूप संजय राऊत हो पाच सीट पाडणार होता जळगावमध्ये जिल्ह्यामध्ये येऊन दोन दोन दिवस इथे बसलं ते साधं वाचू शकला नाही एक माणूस त्यामुळे आता तरी ओळखावं राऊतांनी आणि राऊतांना उद्धव ठाकरेंनी ओळखावं नाहीतर अजून जे वीस आहे ना त्याच्यातले दहा आमच्याकडे यायच्या तयारीत आहे उद्धव ठाकरे म्हणतात बहुमत मिळूनही लोक बघा ना आगी आगी होत आहे का देखी ठाकरे म्हणताय बहुमत मिळून आमोशा किती पवित्र असते तुम्हाला माहित नाही आहे आमोशाच्या दिवशी वाहनं घेतात लोक दिवाळी सुद्धा आमोशाला येते हा तदैव लग्नम सुदिनम तदेव ब्राह्मण म्हणतो जो दिवस असतो तो सुदिन असतो त्यामुळे त्यांना आमोशा करणार नाही त्या चोर चोरी करणारा सुद्धा आमोशालाच चोरी करतो जितेंद्र त्यांना आरोप शिवाय दुसरा विषय काय राहिला मग आवड कस काय निवडून आले कस काय निवडून आले हे बाकीचे आदित्य ठाकरे कस काय एक हजार मतांनी निवडून आले हव ते निवडून आले तिथे येऊन चांगलं चाललं तिथे पडले नाही चाललं मग तिथे देवेंद्रजीने आणि एकनाथ शिंदेने येऊन मॅनेज केलं हे कोणते गणित आहेत मला समजत नाही आज एकीकडे एकनाथ शिंदेची प्रकृती खालावली असल्याचं सांगितलं जात आहे तर दुसरीकडे आज महायुतीची बैठक सुद्धा मुंबई आहे एकनाथ शिंदे संध्याकाळी त्या बैठकीला हजार असतील असं सुद्धा सांगितलं जात आहे काय बोगस स्थिती काय नेमकी खरी माहिती हे बघा तुम्ही बघा मिस काय जवळपास पन्नास टक्के आमदार आजारी आहेत म्हणजे घशाचा प्रॉब्लेम आणि ताप हे बऱ्याच आमदारांना मी बघायला मिळालं मी सुद्धा जवळपास सात आठ सलाईन मुंबईमध्ये घेतल्या त्यामुळे प्रत्येक प्रत्येकजण आजारी पडला या निवडणुकीमध्ये आमदार यस हे क्लायमेटमुळे आजारी लोक पडले आणि मला तरी असं वाटतं की जरी ताप असला तरी शिंदेसाहेब येते से से है? से माला है है तुमी। तुमी। ते शंभर टक्के मीटिंगला येणार तुमच्या मंत्रीपदाचं काय उपमुख्यमंत्री पदाचे चर्चा सुरू झाली अरे बाबा मला काय उपमुख्यमंत्री करताय तुम्ही मी जे आहे ते बरोबर आहे आणि मला माझा नेता मला करेल काय करायचंय एकनाथ शिंदे स्वतः उपमुख्यमंत्री पद ते नेत्यांची निवड करू शकतात त्यामध्ये तुमचं आमचा आग्रह हाच आहे की शिंदे साहेबांनी उपमुख्यमंत्री व्हावं त्यांनी सत्तेत राहावं उपमुख्यमंत्री व्हावं आणि पक्षाचं काम असतील तर आमच्या सारख्या शिलेदारांना त्यांनी आदेश करावे जर सांगितलं नाही शिंदे साहेबच आम्ही करू सातत्याने म्हटलं जातं की ते मोदी आणि शहाजी ठरवेल विरोधक मात्र याच्यावरती टीका करतात की काय सोनिया गांधी ठरवेल का भाजपच्या मुख्यमंत्री हा <laughs> सोनिया गांधी ठरवतील काय का राहुल गांधी ठरवतील त्यांना अपोजिशन लिडर पण नाही इथं तर ठरवायला येतील ते हो ते भाजपचा जर बहुमत आहे भाजपची जर संख्या मोठी आहे तर आदरणीय मोदी साहेबच ठरवतील किंवा शाह साहेब ठरवतील एका कोणाला ज्योतिषाला विचारायची थोडी गरज आहे रोविंद्र तो भाजपचा व्यक्तिगत अंतर्गत प्रश्न आहे त्याच्यामध्ये मला बोलणं उचित नाहीये भाजप जो नेता देईल त्याच्या मागे आम्ही राहू भाजपने फक्त शिवसेना फोडण्यासाठी एकनाथ शिंदेचा वापर केला त्यांना एकनाथ शिंदेना आता तर मित्रांनो कसा वाटला तुम्हाला हा व्हिडिओ जर का हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि बेल आयकॉन नक्की प्रेस करा जय महाराष्ट्र